सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, सहदेवराव एवढ्या जोरात बोलले की हा आवाज तड कोकणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. दत्ता, तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय. आणि तुमचं खरंच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात. ही वाढ महत्वाची आहे. नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसागणिक आपण वाढतच असतो, पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय, तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत, ते तुम्ही सुद्धा समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरले. ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि यापुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करतायत. मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणामध्ये एक पाऊल टाका, मी नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पादाक्रांत करणार. बघू कोण येते मध्ये. कारण काही काही वेळेला असं होतं, हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला, खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय, हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता. कसा कोणी विजय मिळवला, काय काय केलं, या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत. लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बोलू शकत असेल, पण आज ज्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या, असा अख्खा महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत, काही शेतकरी आहेत, सर्व स्तरातले, की साहेब आम्ही फसलो, आम्हाला फसवलं गेलं. ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत. आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे. सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे शिवसेना. आणि शिवसेना एकच आहे, दुसरे ते कोण आहेत? एसएनसी, ते लोकच म्हणतात एसएनसी. ते ही सगळी लोक त्यांना काय शेंडा नाही, बुडका नाही, नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभापायी लोभापायी ही गेलेली माणसं आहेत. गेलात मोठे झालात ठीक आहे, पण तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे मला चिंता नाहीये. मी जसं